राज्य सरकारने जिल्हा परिषद व नगरपालिका अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी एक राज्य एक गणवेश या योजनेची घोषणा केली. मात्र यवतमाळ जिल्ह्यात ह्या योजनेला हरताळ फासल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. 1 जुलैपासून शाळा नियमित सुरू होऊन 1.5 महिना उलटत आला तरी जिल्ह्यातील केवळ 47,709 विद्यार्थ्यांना गणवेश मिळाला आणि तोही अतिशय निकृष्ट दर्जाचा. तसेच एकाच मापाचे गणवेश सर्वांना वितरित केल्या गेले तर 1,21,544 विद्यार्थी अद्यापही गणवेशापासून वंचित आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना निकृष्ट जुना गणवेशात किंवा गणवेशाविनाच स्वातंत्र्यदिन साजरा करावा लागणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी हे निकृष्ट गणवेश थेट निवासी जिल्हाधिकाऱ्यांना दाखवून संताप व्यक्त केला आहे. संबंधित यंत्रणेने गणवेशाचे कंत्राटदारावर ताबडतोब कारवाई करावी अशी मागणीही मनसेने केली आहे. प्रशासकीय यंत्रणेच्या भ्रष्ट प्रवृत्तीमुळे विद्यार्थ्यांच्या भावनेशी थट्टा केल्या गेली असून उद्या स्वातंत्र्यदिनी जुन्या, निकृष्ट किंवा गणवेशाविनाच देशाचे भवितव्य असलेल्या विद्यार्थ्यांवर स्वातंत्र्यदिन साजरा करण्याची नामुष्की आली आहे.
शाळेतल्या विद्यार्थ्यांना गणवेश मिळालेले नाही आहे आणि जिथे मिळालेले आहेत तिथे कोणाला मोठे, कोणाला छोटे अशा पद्धतीचे गणवेश मिळालेले आहेत. हा हेतुपुरस्सर दुर्लक्ष करण्याचा भाग आहे. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती केलेली आहे की असा हेतुपुरस्सर दुर्लक्ष करणारा कंत्राटदारावर व संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
विद्यार्थ्यांच्या डोक्यामधूनच तो ड्रेस चाललेला नाही. चड्डी घालतो म्हटलं तर पायाच्या वर आतमध्ये जात नाही इतक्या. आणि अतिशय पालकांचा दररोज रोष मुख्याध्यापक आणि शिक्षकांवर येत आहे. आता उद्या 15 ऑगस्ट आहे, देशाच्या स्वातंत्र्याचा दिवस. मुलांना इतका आनंद होत असतो या दिवशी, कारण नवीन ड्रेस, जोडे, पायमोजे त्यांना मिळते. आता ड्रेस न घालता ते मुलं कसे काय, आम्ही म्हणजे आम्हीच बेचैन झालेलो आहोत मुलांना कशा पद्धतीने या ठिकाणी पाहावं. शासनाने याच्याकडे तात्काळ लक्ष दिलं पाहिजे आणि ही चुकीची दुरुस्ती केली पाहिजे.